एक गोष्ट लक्षात आली होती, दिव्यांग कल्याण समितीचा तालुक्याचा अध्यक्ष म्हणून दापोली तालुक्यामध्ये जवळपास दोन हजार चारशेच्या आसपास दिव्यांग होते, परंतु सर्टिफिकेट फक्त सातशे ते आठशे दिव्यांगांकडेच प्राप्त होते. कारण असं होतं की जिल्ह्याच्या ठिकाणी आरोग्य तपासणीसाठी जाणं त्यांना काही दिव्यांगांना शक्य होत नव्हतं. काही वेळा एकदा जाऊन आले, परंतु त्यांना त्यावेळेला आरोग्य त्यांची तपासणी झाली नाही. एकंदरीत अंतर जास्त असल्यामुळे त्यांना ते सर्टिफिकेट मिळत नव्हतं किंवा त्यांची आरोग्य तपासणी होत नव्हती. आणि म्हणून मागील पाच वर्षामध्ये आपण तालुक्याच्या ठिकाणी आपण आरोग्य शिबिरं राबवून जवळपास बाराशे पेक्षाही जास्त दिव्यांगांना आपण इथे सर्टिफिकेट आता मिळवून दिलेले आहेत. आणि दोन हजार तीनशे किंवा दोन हजार चारशेच्या आसपास जे दिव्यांग आहेत त्यापैकी जवळपास एकवीसशेच्या आसपास दिव्यांगांना आज आपण सर्टिफिकेट मिळवून दिलेले आहेत. आणि मला वाटतं सर्टिफिकेट नसल्यामुळे राज्य शासनाचं किंवा केंद्र शासनाच्या असलेल्या सगळ्या योजनांपासून हे दिव्यांग वंचित राहत होते आणि नक्कीच त्यांना आता हा लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. अशी शिबिरं प्रत्येक तालुक्यामध्ये राबवली गेली पाहिजेत, यासाठी देखील मी प्रयत्नशील असेल.
आता राजकारणात थोडंसं राजेश सावंतचा पक्षप्रवेश होऊ घातलाय त्या जागेला शिवसेनेत, काय सांगा?
त्यांचं स्वागत आहे.
आणि अजून अजून माजी आमदार येत आहेत अशी पण चर्चा आहे आणि संजय राऊत कदमांची पण चर्चा आहे की
शिवसेना वाढीसाठी आज कोकणामधील अनेक शिवबाणाचे कार्यकर्ते, त्यांचे काही नेते हे आज शिवसेनेमध्ये येऊ पाहतायत. नक्कीच त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतोय. त्यांनी यावं. शिवसेना पक्ष जो वंदनीय बाळासाहेबांना अभिप्रेत जे काम होतं शिवसेना पक्षाकडून ते खऱ्या अर्थाने सन्माननीय माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. त्यांना त्यांनी बळ द्यावं आणि त्यासाठी त्यांनी सोबत यावं, त्यांचं स्वागत आहे.
तर संजय कदमांची भाजपमध्ये जायची चर्चा चालू आहे, तर काय सांगाल त्याबाबत?
संजय,
तुमचे राजकीय विरोधक असले संजय कदम यांच्या भाजपमध्ये जायची चर्चा सुरू आहे सध्या गेले काही दिवस.
त्यांनी कुठल्या पक्षात जावं त्यांचा निर्णय आहे. तीन पक्ष बदलून झालेले आहेत, ते चौथाही बदलतील, काही अडचण नाही.
संजय राऊत वारंवार महायुतीबद्दल विधान करतायत, संजय राऊत महायुतीबद्दल उलट विधान करतायत.
कसं आहे, फक्त टीव्ही चॅनलवरती दिसत राहणं हा मूळ त्यांचा उद्देश आहे. एकंदरीत त्यांच्या टीका टिप्पणीवरना मतदारांवरती काही फरक पडत नाही, हे आपण महाराष्ट्रामध्ये देखील पाहिलं, आपण आता दिल्लीत देखील पाहिलं. एक हाती सत्ता जिथे भाजपला मिळालेली आहे आणि जवळपास सत्तावीस वर्षानंतर सत्तापालट हा दिल्लीमध्ये झालेला आपल्याला दिसतोय, म्हणजे भाजपला तिथे जे काही बहुमत मिळालेलं आहे. आणि मला वाटतं जनतेने आता कौल दिलेला आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे नेतृत्व आहे जनतेने मान्य केलेलं आहे. अशा वेळेस संजय राऊत सारख्या व्यक्तीला कोणी महत्व देत नाही, आम्ही देत नाही.
एक वर्षापूर्वी इथे अ, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं पन्नास बेडच्या हॉस्पिटलचं, तर त्याचं काम आहे ते एकंदरीत ज्या गतीने व्हायला पाहिजे.
नाही, मी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि मी अधिकाऱ्यांना आज शेवटची वॉर्निंग दिलेली आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या कामाची मुदत आहे. जर का मुदतीमध्ये काम पूर्ण झालं नाही तर पुन्हा मुदतवाढ मागणं, मग परत ते जुनं एस्टिमेट असतं, मग ते कॉन्ट्रॅक्टर बोलतो परवडत नाही. या अधिकाऱ्यांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे जर का प्रकल्प रखडला तर ही कारवाई अधिकाऱ्यांवरतीच आम्ही करायला लावू. एक गोष्ट देखील लक्षात राहिली आहे की अ, मंत्रालयाच्या बाजूला असलेलं बांधकाम भवन, अ, तिथे अ, जे काही आर सी सी डिझाईन करणारे जे आर्किटेक्ट असतात, जे गव्हर्नमेंटचे अधिकारी असतात, त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवले की आठ आठ महिने ते मंजूर होऊन येत नाहीत. दापोलीचं देखील डिझाईन जे आहे प्लिनचं हे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पाठवलेलं होतं, ते आता मार्चमध्ये अ, जानेवारीमध्ये मिळालेलं आहे, म्हणजे मार्चमध्ये पाठवलं, आता मिळालेलं आहे. आणि आठ नऊ महिने जर का डिझाईन यायला लागत असतील तर मी आताच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री अ, सन्माननीय शिवेंद्रराजे भोसलेंकडे मी आता फोनवरनं चर्चा केलेली आहे आणि हा विलंब का होतोय ह्याची जरा त्यांच्याकडनं अ, तपासणी व्हावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. जे कोण अधिकारी डिले करतायत त्यांच्यावरती कारवाई करा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.